नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर बघा, आम्ही आलेलो होतो आमच्या माझ्या बहिणीच्या गावाला. तर म्हटलं तिथून आमच्या बहिणीच्या गावापासून जवळच हा भिवतास धबधबा आहे, म्हणून आम्ही आलोय भिवतास धबधबा पाहायला. तर बघू शकता मित्रांनो, माझ्या मागे जो दिसतोय तो भिवतास धबधबा आहे. पाऊस नसल्यामुळे खूप कमी धबधबा वाहतोय. पाऊस जास्त असल्यावर खूप मस्त असा, खूप जोरात असा धबधबा वाहतोय. तर पाहायला खूप मस्त वाटतोय धबधबा. तुम्ही पण नक्की या धबधबा बघायला. हा धबधबा तुम्हाला बघायचा असेल तर सुरगाणा तालुक्यामध्ये बारेगावाजवळ हा धबधबा आहे. मग कसा वाटतोय मित्रांनो धबधबा, नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान असा धबधबा आहे.
बोलव ना. हा, दे दे.
बाय बाय करतात.
हा ना.
बघा, इथे माकडा सुद्धा आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला धबधबा दावते जवळून. झोका खेळत आहे ना. वाईट बाय आहे का नव. तर पाहू शकता मित्रांनो, जवळ कसा धबधबा दिसतोय. खूप छान असा धबधब्याचा नजारा आहे.